Kalyan Dombivali शहरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. गणेश उत्सव अगदी तोंडावर असताना रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे श्री गणेशाच्या आगमनात अडचणी येऊ शकतात, असा इशारा काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी दिला आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी केडीएमसी प्रशासनावर जोरदार निशाणा साधत एक अनोखी स्पर्धा जाहीर केली आहे. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला असला तरी kalyan डोंबिवली महापालिका क्षेत्रातील रस्त्यांची अवस्था मात्र जशाची तशी आहे. रस्त्यावर सर्वत्र खड्डे असून नागरिकांचे हाल होत आहेत. या खड्डेमय रस्त्यांमधून श्री गणेशाचे आगमन झाले तर गणेश मूर्तीची विटंबना होण्याची शक्यता आहे. यामुळे गणेश भक्तांच्या भावना दुखावल्या जातील, अशी भीती काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांनी व्यक्त केली आहे. याच पार्श्वभूमीवर कुलकर्णी यांनी केडीएमसीच्या कारभारावर कडक शब्दात टीका केली. त्यांनी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडे येत्या 3-4 दिवसात kalyan शहरातील सर्व प्रमुख रस्ते खड्डेमुक्त करण्याची मागणी केली आहे. दरम्यान ही मागणी मान्य न झाल्यास काँग्रेस महिला आघाडी अनोख्या प्रकारे निषेध नोंदवण्याचा निर्णय घेतला आहे. 500 मीटरचा बिनखड्ड्याचा रस्ता दाखवा आणि 5,000 रुपयांची रोख बक्षीस मिळवा, अशी स्पर्धा महापालिकेच्या आवारात घेण्यात येईल, असा इशारा कांचन कुलकर्णी यांनी दिला आहे. या घोषणेमुळे केडीएमसी प्रशासनावर दबाव आला असून गणेश उत्सवापूर्वी रस्त्यांची डागडुजी होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सतत म्हणजे एक ना एक बळी या खड्ड्यात पडून प्रत्येक पावसाळ्यात जातोच. आताच सध्या असं करण्यात आलं की न्यूजमुळे की रामबागेत राहणारा एक रोहन शिंगारे नावाचा मुलगा हा सुद्धा खड्ड्यात पडल्यामुळेच वारला. एकुलता एक आई वडिलांचा आधार तो आज या खड्ड्यांमुळे, प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे तो आपल्या आई वडिलांपासून दुरावला आहे. आजच मी ते news बघितल्यानंतर एक महानगरपालिकेला पत्र दिलंय की त्यांनी जर 3 ते 4 दिवसात या पूर्ण शहराचे खड्डे विझवण्याचं काम नाही केलं तर आम्ही तीव्र आंदोलन म्हणजे या प्रकारे आंदोलन करू की 500 मीटरचा रोड खड्डेमुक्त दाखवा आणि आमच्याकडनं 5,000 रुपयाचं बक्षीस घेऊन जा. kalyan डोंबिवलीत असं कुठलाच रोड नाहीये की जे 500 मीटर खड्डेमुक्त असेल. आत्ताच आपल्याकडे सुरू होणार आहे गणपतीसारखा मोठा सण. अशा गणपतीसारख्या सणामध्ये जर एखाद्या रस्त्यावर खड्ड्यात पडून एखाद्या मूर्तीची विटंबना झाली तर तो प्रकार कुठल्या म्हणजे काय त्याची लोकांच्या भावना किती मोठ्या प्रमाणात दुखावल्या जातील आणि काय प्रकार ते घडेल. परत त्याला जबाबदार प्रशासन असेल, पण प्रशासन स्वतःवर काहीही घेण्यास तयार नाही.
Bureau report, Janshakti, Kalyan.